नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त अशी शेवग्याच्या पानांची भाजी व तिचे भरपूर असे फायदे असतात ते पाहणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे पाहू शकताय मी अशी स्वच्छ अशी शेवग्याच्या पानांची भाजी घेतलेली आहे. तर या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये शक्यतो करून ही भाजी छान अशी कोवळी छान मिळते. तर ही आणल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही ही शेवग्याच्या पानांची भाजी घेऊन येशील त्या दिवशी चांगल्या छान अशी कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवायची आहे. कारण की जर आपण अशी निवडायला गेलो तर ही भाजीची जी म्हणजे देठं वगैरे असतात तर ती भाजीमध्ये भरपूर येतात. त्यामुळे शक्यतो करून ही भाजी आदल्या दिवशी म्हणजे बांधून ठेवायची कॉटनच्या कपड्यामध्ये, म्हणजे अशी छान अशी तिची सळसळीत अशी पानं निघतात. तर इथे मी निवडून घेतलेले आहे. तर शेवग्याची भाजी एक आठवड्यातून एकदा तरी नक्की खावी आणि शक्यतो करून या पावसाळ्यामध्ये छान भेटते, तर नक्की खा आवर्जून. तर इथे शेवग्याच्या पानांची भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. तर इथे पाहू शकताय छान अशी तिचे जे देठं असतात मागे जी पानांची ती पडलेली आहेत. आणि अशी पानं असं काढायला गेलं की शक्यतो करून लवकर ही भाजी निवडायला येत नाही. तर कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली की छान अशी तिची आपोआपच पानं गळतात, त्यामुळे हे नक्की करा. तर इथे भाजी आपली स्वच्छ अशी धुवून झालेली आहे. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत दोन आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे. आता भाजी आधी शिजवून घेतली आणि परत फोडणी टाकली की या भाजीची जी पोषण तत्व असतात ती सगळी निघून जातात. तर भाजी आपण डायरेक्टच फोडणी टाकणार आहे. तर भाज्या चिरत चिरत तुम्हाला मी त्याचे फायदेसुद्धा सांगते. ही गुडघेदुखीवर छान आहे, सांधेदुखी, मणकेदुखी कायमची दूर करायची असेल तर तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळा अशी शेवग्याची भाजी खाऊ शकता. मधुमेह, किडनी स्टोन, हृदयरोग, कर्करोग याच्यावर सुद्धा खूप फायदेमंद आहे आणि हाडांच्या दुखण्यावर सुद्धा खूप फायदेशीर आहे. डोळ्यांसाठी व ज्यांना सांधेवात वगैरे आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेमंद आहे. तर इथे मी तुरीची डाळ थोडी भिजत घातलेली आहे, थोड्याशा चार ते पाच मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूण थोडासा घेतलेला आहे. आता कांदासुद्धा चिरताना थोडासा असा बारीक बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे छान असा आपल्या शेवग्याच्या भाजीला चव येते. तर तुम्ही नुसती लसणाची सुद्धा बनवू शकता, पण कांदा घातला की भाजीला एक छान अशी चव येते. इथे पाहू शकताय कांदा मी अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. तर शक्यतो करून तुम्ही पालेभाज्या जेव्हा करता तेव्हा लोखंडाची कढई वापरा, म्हणजे आपल्याला जास्तच फायदा होईल, यातलं लोह आपल्याला भेटेल. तर इथे मी छान अशी लोखंडी कढई घेतलेली आहे, त्यात आता आपण फोडणीसाठी तेल घालूयात. इथे पाहू शकताय मी थोडंसं असं तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तर आता या भाजीला मोहरी वगैरे लागत नाही, फक्त मी इथे जिऱ्याचीच फोडणी देणार आहे. तर जिरे छान आपले तडतडलेले आहेत, पाहू शकताय. आपण यामध्ये आता कांदा टाकूयात.
कांदा छान असा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये आता आपण कांदा भाजत आला की साईडला आपण थोडासा कांदा बाजूला सरून यामध्ये मिरची भाजून घेणार आहे. तर नक्की आवर्जून खात जा, खूप फायदे आहेत हे. त्यातलाच एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आमच्याकडे विशेष करून या भाजी डिलिव्हरी झाल्यानंतर एक पाच सात वेळा तरी खा खाऊ घालतात ही भाजी, कारण की भरपूर याचा फायदा होतो. जर बायका स्तनपान करत असतात बाळांना, त्यांना दूध वगैरे येण्यासाठी फायदा होतो या भाजीचा. त्यासाठी विशेष करून ही भाजी शेवग्याची दिली जाते. नक्की खात जा. बायकांमध्ये आपण जेव्हा उभारून वगैरे कामं करतो, गुडघे वगैरे दुखत असतात, तेव्हा ही भाजी आवर्जून खावी. भरपूर अशी कॅल्शियमयुक्त ही भाजी आहे. तर आता पाहू शकताय छान असा आपला कांदा आणि लसूण भाजून झालेला आहे. थोडासा मी इथे कांदा बाजूला सारून घेणार आहे आणि त्यात ही मिरची भाजून घेणार आहे. मिरची इथे मी जास्त घातलेली आहे कारण की भाजीला हिरव्या मिरचीची चव खूप छान येते. तुम्ही इथं लाल तिखटसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा खूप छान लागते त्या प्रकारे पण भाजी केली की. तर इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे. तर कांदा आपला छान असा भाजलेला आहे, पूर्ण गुलाबी कलर आलेला आहे. यातच आता आपण जी स्वच्छ अशी धुवून घेतलेली भाजी आहे शेवग्याची ती यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे भाजी शिजवून पिळूनसुद्धा घेऊन फोडणी टाकतात, पण त्यातली सगळी पोषणतत्व निघून जातात. तर असे आपण डायरेक्ट भाजी केली की सगळे आपल्याला पोषण या भाजीतलं मिळतं. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे भाजी सगळी परतलेली आहे. इथे आपण थोडंसं भाजी थोडीशी जून असेल तर तुम्ही इथे पाणी थोडंसं वापरू शकता, पण ही भाजी छान अशी कोवळी लूस आहे, त्यामुळे मी इथं पाणी वगैरे काही वापरलेलं नाही. छान अशी परतून घ्यायची आहे. आता परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जी डाळ भिजत घातली होती ती डाळ स्वच्छ दोन तीन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची आणि जेव्हा आपण लास्टला पाणी भिजत घालण्यासाठी वापरतो ते पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आता छान अशी डाळनी आपण सगळं परतून घेतलेलं आहे. तर आपण इथे थोडंसं मीठ टाकूयात. फक्त आपण ही मिठाच्या पाण्यामध्ये शिजवणार आहे, कारण की भाजी आपली कोवळी आहे त्यामुळे. तर छान अशी परतून घ्यायची आहे अनेकदा आणि एक झाकण लावून याला भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदम मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे आपोआपच या भाजीला पाणी सुटेल. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. तर आता आपण एक दहा ते पंधरा मिनिटं ही भाजी शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकताय भाजीतलं पाणी वगैरे आपल्या पूर्ण आटलेलं आहे. भाजी छान अशी सुटसुटीत झालेली आहे. थोडीशी शिजली का ते पाहूयात आपण. भाजी छान अशी शिजलेली आहे, कारण की डाळ शिजायला आपल्याला वेळ लागत नाही, कारण की आपण डाळ ही दहा ते पंधरा मिनिटं अगोदर भिजत घातली होती. या भाजीचा कलर वगैरे खूप छान आलेला आहे. तर जवळून दाखवते तुम्हाला भाजी आपली किती छान अशी झालेली आहे, कलर वगैरे छान आलेला आहे. तर शक्यतो करून ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी आणि बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप छान लागेल.
तर तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजीची रेसिपी आज कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.